प्यार दीवाना होता है, अनजाना होता है. खरंच अनजाना होता है. प्रकरण आहे पांढरीतलं. पांढरीतली एक पोरगी गेल्या 2 ते 2.5 महिन्यापासून गायब होती. तसा पद्धतचा FIR त्यानं परतवाडा पोलीस स्टेशनला दिला आणि आज अखेर ते पोरगी लग्न करायच्या अवस्थेत पथरोड या ठिकाणी जे आर्य समाजचं संस्थान आहे त्या ठिकाणी लय जणांचे लग्न लावून दिले जातात. बातच लग्न लागतात त्या ठिकाणी, काहीच विशेष नाही आहे. तुम्हाला पोरगी पसंत आहे आणि तुम्हाला पोरगा पसंत आहे, घेऊन गेले आणि त्या ठिकाणी त्याची फी दिली की लग्न. मग त्या ठिकाणी हे साऱ्या सारे नातेवाईक आल्याच्यानं पथरोड पोलीस स्टेशनचे कर्मचारी त्या पोरापोरीले सध्या परतवाडा पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आले. त्यावेळेस नेमकं काय घडलं तुम्ही पहा.
हो, इकडे या ना तुम्ही.
तर त्या पोरीले सध्या परतवाडा पोलीस स्टेशनात आणल्याच्यानं तुम्ही त्या पोरीचे जे नातेवाईक आहेत, तुम्ही या ठिकाणी पाहत असाल की सारे सारे नातेवाईक या परतवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत आले आहेत. ते सारे बाया माणसं लेकरं घेऊन सारे इथं आल्याच्यानं एक त्याचं एक वेगळंच टेन्शन आहे. शेवटी कसं आहे, पोरगीले आपण कोणाचंही लेकरू असो लहानपणापासून त्याला आपण वागवतो आणि वयात लेकरू आल्यावर त्या मी पाहिलं ना त्या पोरीचा मायची बिन ते पोरगी ऐकायची तयारीत नव्हती. तिची माय तिच्या मागं पळत पळत आली, पोरगी लगे अंदर चालली गेली. मायबाप मोठ्या मेहनतनं लेकराले वाढवतात आणि लेकराले प्यार होऊन जाते, भाऊ प्यार अंधा होत आहे. हे प्यार अंधा होताचं मॅटर सध्या या परतवाडा पोलीस स्टेशनच्या दालनात झाला आहे दाखल. आता ते पोरगी म्हणते 3 तारीखले, हे मागची 3 तारीख झाली की नाही, 3 मार्च, 3 मार्च रोजी 18 वर्षे झाली, पण त्याच्या आधी ते 2-2.5 गायब होती. म्हणजे विषय तुमच्या लक्षात येऊन राहिला. तर या प्रकरणाचं सध्या गांभीर्य एवढं मोठं आहे की सारे सोयरे त्या पोरीचे या ठिकाणी आल्याच्यानं या ठिकाणचं वातावरण सध्या टाईट झालं आहे. म्हणजे दुःखद गोष्ट अशी आहे की प्रेम मोठं वेगळं काम आहे. हे प्रेम जात पात धर्म काहीच पाहत नाही, पण हे आंतरजातीय विवाहातला हा प्रकरण आहे. पण याच्यात महत्त्वपूर्ण गोष्ट अशी आहे की काहीतरी प्रेम करायच्या आधी काहीतरी पात लागेल, त्या ठिकाणी जाऊन आपली जेवायची सोय लागली पाहिजे. तर या घरचे तर असं म्हणणं आहे की काहीच नाही म्हणते भाऊ, तुम्हाला काय सांगू, ते ऑन कॅमेरा कोण बोलते हो तसे बोलले. पण आता या साऱ्या प्रकरणाची पुरीच्या पुरा तितंबा हा परतवाडा पोलीस स्टेशनच्या अंदर आल्याच्यानं याच्यावर नेमका परतवाडा पोलीस स्टेशन कोणती कारवाई करते?
हे पाहायसारखी गोष्ट आहे. कारण 2 ते 2.5-3 महिन्यापासून ते पोरगी गायब होती. 18 वर्षे झाल्याबरोबर त्या पोरीने लग्न केलं. लग्न केल्यावर आज ते पोरगी परतवाडा पोलीस स्टेशनमध्ये त्या पथरोड पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आली आहे. त्या ठिकाणी पथरोडले मस्त बातच लग्न लागतात, काहीच टेन्शन नाही आहे. तर या साऱ्या प्रकरणाच्या ना या ठिकाणचं वातावरण सध्या टाईट झालं. पोरीचे सोयरे आहेत, तिचा बाप बिचारा लढून राहिला, माय लढून राहिली, पण प्यार प्यार अंधा होता है. ते अंधा कानून म्हणतात एक, आणि प्यार बी अंधा होता है. त्या अंधा प्यारामधलं हे प्रकरण सध्या परतवाडा पोलीस स्टेशनच्या दालनात आलं आहे. नेमकं याच्यावर काय होते काय माहीत, पण या साऱ्या प्रकरणाच्यानं एक वेगळंच वातावरण सध्या परतवाडा पोलीस स्टेशनमध्ये मला पाहायला भेटलं.